शेतकरी धरणग्रस्त यांचा मुलगा मुख्यमंत्री होऊ नये का? मुख्यमंत्री eknathshinde. वाळवा येथे हुतात्मा संकुल आणि धरणग्रस्त अभयारण्यग्रस्तांचा निर्धार मेळावा उत्साहात. एकशे बावीस सिंचन प्रकल्पांना आपल्या सरकारने मान्यता दिली. वाळवा तालुक्यातील मागण्या धैर्यशील सोडवेल. अब की बार चारसो पारचा नारा मुख्यमंत्री eknathshinde यांनी वाळवा येथे केला. ते युवा नेते गौरव नायकवडी यांच्या वतीनं आयोजित हुतात्मा संकुल आणि धरणग्रस्त अभयारण्यग्रस्तांचा निर्धार मेळावा या हातकणंगले मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचार सभेत बोलत होते. पुढे मुख्यमंत्री म्हणाले, पन्नास वर्षात जे काँग्रेसने केलं नाही ते दहा वर्षात मोदींनी केलं आहे. हे सरकार आणि मुख्यमंत्री तुमचं आहे. शेतकरी धरणग्रस्त यांचा मुलगा मुख्यमंत्री होऊ नये का? ही निवडणूक महायुती महाविकास आघाडी यांची नसून देशाच्या विकासाची आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. देशात लोकशाही प्रगल्भ करण्याचं काम मोदींनी केलंय. कारखाना अडचणीत आहे, मदत केली जाईल. टेंभू योजना सन्मान केला जाईल. या भागात विकास कामांना पैसा कमी पडू दिला जाणार नाही. नागनाथ अण्णा नायकवाडी स्मारक पैसा कमी पडू देणार नाही. क्षारपड जमीन सुधारणा केली जाईल. एकही दिवस सुट्टी न घेणारा पंतप्रधान नरेंद्र मोदी होय. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, निशिकांत भोसले पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थाने आज सगळे म्हणता अबकी बार चारसो पार. काय नारा दिलाय आपल्या मोदीजींनी? अबकी बार चारसो पार. जोरात बोला, अबकी बार. आणि फिर एक बार आणि पुन्हा एकदा धैर्यशीलच खासदार असं झालं पाहिजे. कारण त्या चारशे मध्ये धैर्यशील आपलं पाहिजे ना. आणि म्हणून आपल्याला हे काम करायचं आहे. मला मगाशी सांगितलं आपल्या वैभव नायकवाडी यांनी, चारपट जमीन सुधारणेच्या दृष्टीने आपण प्रयत्न करा, हजारो लोकांना त्याचा फायदा होईल आणि सरकार जिथं शेतकऱ्यांना फायदा होईल तो निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही, हा देखील या ठिकाणी शब्द आपल्याला देतो. त्याचबरोबर नागनाथ अण्णा नायकवडी धरणग्रस्त महामंडळ बनवण्याची मागणी आहे. हा मुख्यमंत्री आपल्याला शब्द देतोय, नागनाथ अण्णांच्या नावाने हे महामंडळ आपण करू.
स्मारक होत आहे, ते स्मारकाची फाईल माझ्याकडे आहे म्हणाले. या स्मारकाला निधी कमी पडू देणार नाही. लोक बाहेरून येऊन स्मारकाला भेट दिली पाहिजे असं स्मारक बनवा. तिथून ऊर्जा आणि प्रेरणा लोकांनी घेऊन गेली पाहिजे देश प्रेमाची. त्याला देखील निधी कमी पडणार नाही. त्याचबरोबर हुतात्मा संकुलाला मदत ती देखील केली जाईल. आणखी आपल्याला काय आणखी काय मागणी आहे बा? एनसीडी साखर कारखाने अडचणीत आहेत, त्यांना देखील न्याय देण्याचं काम आपण करू. आणि टेंभू योजना जी आहे त्याच्या बाबतीमध्ये देखील या धरणग्रस्तांसाठी जे केलेला त्याग आहे त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचा उचित सन्मान देखील केला जाईल. आणि गौरव, तुला सांगतो, तुझ्या पाठीमागे अख्खं सरकार आहे. जसं
Bureau report, S B N Marathi.